हॅलो यूट्यूब फॅमिली, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आता वाजलेलं आहे 9:30. घरी यायला मला 9:30 झालेत. तर आता घरातली कामं कशी आवरायची वगैरे त्याचं आता रुटीन शेअर करते की बाहेर कामाला जाऊन आपण घरातली कामं कशी आवरायची वगैरे त्याचं रुटीन म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून आता ज्या नवीन स्त्री आहेत किंवा नवीन मुली आहेत ज्यांना ऑफिसचं काम आवरून घरचं काम आवरायला थोडंसं कन्फ्यूज होत असेल तर थोडीशी मदत होईल. या रिलेटेड मला कमेंट्स आल्या होत्या म्हणून मी याच्यावर व्हिडिओ बनवते बरं का, की ऑफिसचं काम आवरून संध्याकाळी घरचं काम कसं आवरायचं. आता वाजलेत 9:30. आता अंशू पप्पा पण घरी यायची वेळ झाली, मग आता अजून स्वयंपाक व्हायचा आहे. तर स्वयंपाक व्हायचा आहे म्हणजे मी फक्त मसूर डाळीची, सॉरी अख्ख्या मसूरची भाजी बनवलेली आहे, ग्रेव्ही बनवलेली आहे. ती पण आल्या आल्या म्हणजे मी फोडणी मारली डायरेक्ट कुकरला आणि त्याचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. तर आता bhakri घालणार आहे. तर तुम्ही संध्याकाळचं असं करू शकता की एक वेळ एकच भाजी संध्याकाळची म्हणजे ग्रेव्ही टाईप बनवू शकता वेळ वाचवण्यासाठी. आणि असंही सकाळी दिवसाची आपण सुकी भाजी डब्याला नेतोच ना. तर आल्यावर सगळ्यात आधी हातपाय धुवून घेतलेत, झाडू मारलाय. मी 9 वाजता आले, झाडू मारून आमटीला फोडणी दिली, म्हणजे अख्खा मसूरला फोडणी दिली आणि देवपूजा करून घेतली. आणि आमचे साहेब झोपलेत, दाखवू का? हे बघा, मस्त आराम करतायत. बाकी कामं तसेच पडले आहेत, भांडे कपडे सगळं तसंच आहे. तर बघू शकता आता माझी पूजा झालेली आहे करून, वाजलेत 9:30 आणि हे आमचं पिलू झोपलंय मस्तपैकी, उठायलाच तयार नाही. आता ह्याला उठवायचं थोड्या वेळाने भरवायसाठी. आमचे पप्पा आलेत कदाचित. कोण आहे? हा, ही साहेब आली. हे कसलं काय कोण डेंजर आलाय तो, मगाशीच झोपलाय, जेवला नाही आपण. तर वाजलेत किती हो? लवकर पाहिजे असेल ना स्वयंपाक? 9:30 वाजले, अजून जेवण नाही आपलं. तिकडं का नाही TV चालू आहे म्हणून मग मी व्हिडिओ कट कट करते, उगीच कॉपीराईट वगैरे काही नको यायला म्हणून. तर आता कुणी म्हणू नये बरं का किचन घाण आहे, कारण पाणी सोडलेलं नाही आहे कुणी. तर खूप घाण आहे. आता दिवसभर आपण घरात नसल्यावर अजून काय पाहिजे.
कसली bhakri बनवते?
ज्वारीची.
माझ्या bhakri आवरून झालेल्या आहेत. जास्त काही bhakri घालायच्या नव्हत्या, 3च bhakri घालायच्या होत्या. तर मध्येच अंशूच्या पप्पांची बडबड सुरू झालेली आहे.
फुगलेली माझी bhakri बघू शकता, झालेली आहे bhakri. तुम्ही म्हणाला तर तवा काळा काय आहे, कारण मी ह्याच्यावरती ना बेसनची पोळी भाजली होती, हे बघा म्हणून.
तो मस्त वाटतं पटापटा पटापटा कामं उरकायला. पण हल्ली मला असं वाटतं मी फारच आळशी झाले. आळशी झाले म्हणजे तासाभरात कामं उरकणारी मी की नाही 2-2.5 तास लावते. मला दम भरायला लागला, मला धाप लागायला लागली, माहीत नाही कसं, पण मला धाप लागायला लागली, कारण खूप दगदग होते. काम, घर, घरातली कामं होत नाहीत त्यात. आणि या अंशा पप्पाचं हे जेवायला नको, ते जेवायला नको, ते जेवायला नको केलेले नखरे असतात अति. आणि पिल्लूचे वेगळेच नखरे, मला जेवायलाच नको. <laughs> तो तो फार आगाऊ आहे, नाही उठणार ना तो. थांबा मी उठवते, मारून उठवतात झोपेतल्या पोराला. बघायचंय का मजा? दाखवते. साहेब आले की ऑफिसमधनं पहिले असे लुडकतात, परत त्यांना त्यांचा मोबाईल बघायचा असतो. उठा जरा, उठा, मला त्याला उठवू द्या, उठा. अरे उठा, जागा सोडा, उठा, मला त्याला उठवू द्या.
कुठे? नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आता मी सध्या आजारी होतो, तर त्या काळामध्ये आपण सर्वांनी आमच्या व्हिडिओला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिले आणि आम्हाला व्हिडिओ पण बनवता आले नाहीत, कारण का मी कंटिन्यू 3 ते 4 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्यामुळे उज्ज्वला पण कंटिन्यू तिथंच होती माझ्याजवळ, त्यामुळे व्हिडिओ काही बनवता आले नाहीत. आता इथून पुढे आपले जे dailyvlog असतील ते उज्ज्वला शेअर करत जाईल. कारण काय काय होतं की मी पण आपल्या कामावरती असतो कंटिन्यू आणि हिच्यावरती पूर्ण ती जबाबदारी पडते मुलाची. तर आता उज्ज्वलाचं पण जे वर्क फ्रॉम होम चालू होतं ते पण आता बंद होतं आहे. आता एक लास्ट महिना आहे काहीतरी तिच्या हातामध्ये, तर ते आता पूर्ण फोकस जे आहे ते यूट्यूबवरती करणार आहे. कारण का बाहेर जॉब करणं एवढं सोपं नाही आहे, कारण का मुलाला पण सांभाळून घरची कामं बघून तेवढं सोपं नाही होणार आहे. त्यामुळे आता ती तिचं करिअर जे आहे यूट्यूबमध्येच बनवायचे ठरवले. तर आता इथून पुढे ती कंटिन्यू डेली दिवसाआड जे आहे ते ब्लॉग आपले येत जातील, तसेच आपले कॉमेडी व्हिडिओज वगैरे ते शॉर्ट व्हिडिओ ते पण येत राहतील. आणि आपण एवढं आतापर्यंत यूट्यूबमध्ये आम्हाला एवढा प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि इथून पुढे असंच तुम्ही प्रतिसाद द्या. त्यांना वाटतं की उज्ज्वला मला बळच नाही का घेऊन येते व्हिडिओमध्ये, हो चला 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 बनवा व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवा, पण असं काही नाही, मला पण त्याच्यामध्ये आवड आहे आणि आपल्याला पण काहीतरी स्वतःचं करायचं आहे, त्यामुळे ती पाठीमागं लागते माझ्या एवढंच. कारण मला थोडा कंटाळा येतो कामातून यायला, परत ते व्हिडिओ बनवा नुसतं सारखं सारखं, त्यामुळे मला कंटाळा येतो, हे पण नाही. पण ती पाठीमागं लागून लागून मला व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे काय म्हणतात त्याला, एखाद्याच्या पाठीमागं हात धुवून पाठीमागं लागल्यासारखं पाठीमागं लागते. त्यामुळे मलाही पहिलं पहिलं कंटाळा यायचा, त्यानंतर सवय झाली आणि आता काहीच नाही वाटत. आल्यानंतर कमीत कमी 1 2 3 व्हिडिओ मी बनवतो आणि असे पण जे आहे ते व्हिडिओ फक्त मी बनवतो, बाकी एडिटिंग जे आहे ती सगळी तीच करते.
<laughs> सगळं स्वतःचं श्रेय घेताय सगळं स्वतःलाच की.
म्हणजे मी हां, पण व्हिडिओ तर मी म्हणजे बनवतो ठेवून मोबाईल ट्रायपॉडवरती वगैरे, आणि ती मग नंतर 11-12 वाजेपर्यंत 11 नंतरच, म्हणजे 11 नंतर 11-12 वाजेपर्यंत सगळी घरची कामं वगैरे आवरून ती 12 नंतर 12 ते 1मध्ये सगळे व्हिडिओ जे ते एडिट करून ठेवते. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जसं ते काम चालू असेल त्याप्रमाणे टायमिंगला जे व्हिडिओ ते शेअर करत असते.
किचन टिप्स करायला मला अजिबात वेळ मिळेना झाला आहे, कारण खूप वेळ लागतो किचन टिप्सला, अति वेळ लागतो. नॉर्मल vlog एडिट करायला एक तासाभरात होतो, पण किचन टिप्सला मला 3-3.5 तास लागतात. आणि एकतर मोबाईलचं स्टोरेज फार कमी आहे, त्याच्यामुळे की नाही पहिला व्हिडिओ डिलीट केल्याशिवाय दुसरा अपलोड करता येत नाही, असं होतं. तर आता काही मी भांडणं करायची का बरं यूट्यूबला व्हायरल व्हायला, आणि काय भांडणं, कुठला तरी टॉपिक पाहिजे भांडायला पण, त्याच्यामुळं काहीच तुमचे प्रेमळ सजेशन असतील तर नक्की द्या, मी प्रयत्न करेन. आता घरातून बाहेर जाऊन काहीतरी वेगळे vlog बनवा असं पण तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, पण घरातून बाहेर जायला पण वेळ नसतो. कामातनं जॉबमधनं वेळच मला मिळत नाही बाहेर जायला, पोरगं सांभाळावं लागतं. साहेब बरं म्हणतायत की वेळ भेटत नाही. हां, चला भांडण सुरू करूया. ह्यांनी असं म्हणतायत की ह्यांना वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. तेच मी ह्यांच्या 2 पटीनं काम करते, पोरगं पण सांभाळते वेळी, मी जॉब पण करते, प्लस मी यूट्यूब पण चालवते. मग मला थकवा येत नसेल?
म्हटलं तुला थकवा नाही येत, मी पण करतोय ना तुला सपोर्ट. नंतर आल्यावरती मी तुला 3-3 व्हिडिओ बनवून देतो, 3-4 व्हिडिओ बनवून देतो ते.
पण आता तर त्यासाठी मला किती मस्का मारावा लागतो, मला किती मस्का मारावा लागतो तुम्हाला,
हां, तुला कळत नाही का? मी एकदा आल्या आल्या लगेच पाठीमागं व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, हातपाय धुवू काय नाही, असं पण नाही की जेवण वगैरे झाल्यावर चला बनवून द्या, आधीच व्हिडिओ बनवून द्या, बनवून द्या.
कारण तुम्ही तयार असता, आल्या आल्या तयार असता, पुन्हा या हातपाय,
अरे तयार असतं पण पण त्यांच्यावर पण असतं ना. म्हणून थोडा वेळ म्हणजे जरा थांब.
पण वेळ पटापट कोणासाठी थांबत नाही. पुन्हा मग कधी 12 वाजता ते कळत नाही.
ते तर आहे खरं, 12 वाजेपर्यंत
हां, मग पटपट करून एक वेळ व्हिडिओ फक्त तुम्हाला शूट करायचा असतो, तुम्हाला काय एडिटिंग करायची असते की काय करायचं, काय नसतं करायचं.
तिथून पुढे आल्याला लगेच मी करून जाईन आणि झोपत जाईन.
हां, ते बरं आहे, कारण आलेलं मी जेवण बनवते की नाही. हां, आणि सध्या पिल्लू मला ऐकत नाही आहे, हे एक ऐकत नाही आहे.
हे बघा हे किती मस्ती चालली याची आता. आता वाजले घड्याळात 11, 11:30.
आता सकाळी कधी उठणार आहे? झोपून उठलेत साहेब ना, म्हणून चाललंय नाटक.
किती वाजता उठला पिल्लू?
6:30.
चालेल, म्हणजे काय विचारा त्याला.
6:30 वाजता. 6:30 म्हणजे किती?
3:30.
तू कोणाचं आहे रे? हे एक बघा कसं बोलतं हे. तू कोणाचं आहे बाळा? हा, मम्मीचा आहे हो तो.
ठीक आहे, जातो.
आ, कोणाचं? ह्याला ना असं बोलायला सांगितलं की हा असं करतो. आता मम्मी पप्पा म्हणतो, पण क्लिअर म्हणतोय का बघा. चला ठीक आहे. तू नाहीस आमचा, नाही आहेस, नाही आहेस, ते ब्लँकेट घालून घ्या. नाही आहेस आमचा तू?
मी फक्त मम्मी पप्पा बोलले.
फक्त मम्मी पप्पा बोलला. हा स्वतःला सेफ ठेवतो, हा कधीच म्हणत नाही मम्मीचं आहे किंवा पप्पाचं आहे.
ए चला आता झोपा, झोपायचा टाईम झाला.
माझ्या घरातला सगळ्यात मोठा चोर आहे. पप्पाचा मोबाईल हळूच उशीखाली सापडला की सुरू झालं.
मी लपवून ठेवतो झोपायच्या आधी.
आहे ना? अगं अगं
तर हेच बघा अंथरुणावरती त्यांची मस्ती आहे आधी मायलेकरची.
बघ पप्पा काय करतात, व्हिडिओ करताय तुला.
तुला बोलत होतो ना अंशू व्हिडिओ बनवू म्हणून तुला पण.
छोट्या माणसांचा नाही करत, हा छोटा माणूस आहे.
छोटा माणूस आहे तू. हां
चला मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका, कुठं काय चुकतंय ते सांगायला.
चला,
चला bye bye.
Good night, bye.